नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत आटपाडीच्या कार्तिक पौर्णिमेला भरवण्यात येणाऱ्या भव्य अशा उत्तरेश्वर यात्रेतील शेळ्या मेंढ्यांच्या या जत्रेमध्ये आहोत. तर या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडूसह अनेक राज्यातील बरेच व्यापारी, पशुपालक या ठिकाणी शेळ्या मेंढ्या घेऊन येत असतात खरेदी विक्रीसाठी. तर बघूयात मंडळी, या ठिकाणी शेळ्या मेंढ्यांच्या किमती काय आहेत. खास करून आत्ता आपण सुरुवातीला बकऱ्यांच्या किमती बघणार आहोत. तर काय आहेत या किमती, स्वस्त की महाग, क्वालिटी कशी आहे, कसा आहे इथला बाजार, सविस्तर आढावा आपण आत्ता घेणार आहोत. मामा कुठलं गाव?
गिरवी.
बर, काय काय आणलं होतं आज बाजार?
बकरं आणले.
यो बकरा.
हम्म.
बर, कुठल्या जातीचा आहे?
माडग्याळ.
माडग्याळ आहे का?
हम्म.
बर, कसं ओळखायचं माडग्याळ, कसं कळते माडग्याळ?
ना काय नाही याला जास्त.
नाक.
हम्म.
बर, किती वर्षाचा आहे?
2 वर्षाचा आहे.
नर आहे ना?
हा नर आहे.
बर, 2 वर्षाचा आहे. वजनाला वगैरे कसं काय?
वजनाला भरेल की 40-45 रुपये.
40.
हम्म.
बर, किती किंमत सांगताय मग?
45,000.
45,000. अच्छा, काय बाकी दोष बिष काय नाही?
काय नाही काय नाही नाही.
काय अडचण नाही नेलं तर? पैदाशीला चांगला आहे?
हा, चांगला आहे.
काय कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
नाही नाही.
किती होईल शेवट?
40,000.
40,000. ओके. दादा कुठलं गाव?
कनेर, माळशिरस तालुका.
माळशिरस तालुका. काय काय आणला होता आज विक्रीला?
माळशिरस तालुका. दोन बकरी आणली होती.
2 बकरी आणले, एक विकलं काय?
दोन बकरी आणली, एक विकलं.
बर, काय सांगता किंमत त्याची?
ह्याचं सांगतोय आम्ही 45,000 रुपये.
45. कुठल्या जातीचा आहे?
45,000. हे माडग्याळ जातीचं आहे.
माडग्याळ जातीचा आहे.
हां.
बर, काय वैशिष्ट्य सांगायला याचं?
हे आता आम्ही आता आणले तर कसं आहे, गरजेसाठी आणलेलं असतं त्याला.
बर बर, हां हां.
हां.
काय पैदाशीला वापरताय कसं?
त्याला खायला मका वापरतो मी.
बर बर, अच्छा.
हां.
काय सांगाल, इतर मेंढ्यापेक्षा जरा याचे भाव जास्त वाटतात माडग्याळ?
इतर मेंढ्यापेक्षा ह्याला जास्त माडग्याळ जातील जरा दर जास्त असतो.
दर जास्त आहे.
दर जास्त असतो.
बर, काय कमी जास्त होईल का?
कमी जास्त आता बोलल्याशिवाय तसं काय सांगायचं लोकांना.
बर बर, 45,000.
हां, आम्ही सांगतोय 45,000 रुपये.
मामा कुठल्या गावचं?
सोनलवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां, बर, काय काय आणला होता आज विक्रीला?
विक्री 2.25 सांगतो या.
काय काय आणला होता आज विक्रीला?
आज पिल्लं आणले ती दोन हे या पुढची, आणि आपल्याला हे बकरा निसता मिरवून न्यायचं आहे माघारी.
बर बर, ह्यो बकरा मिरवून न्यायचा आहे.
हा, आणि आपली अपेक्षा आहे किंमत निसती काढून जायची.
बर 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 बर, 1.5ला मागितलाय.
1.5ला मागितलाय, 1.5ला मागितलाय.
बर बर,
आम्ही 2.25 सांगतोय, बरं आपल्याला द्यायचंच नाही.
किती महिन्याचा आहे?
हे आता 3 वर्षाचं आहे, संपलेलं आहे.
3 वर्षाचा आहे. बर बर, सध्या याचं काय पैदाशीला उपयोग करता
हां, फायदा शिल्लक म्हणजे पिल्लं आम्ही 60 ना 50 ना विकलेली.
विकताय जे?
होय, आता जवळच पिल्लं आहे ही बघा त्या बकऱ्या पोटचं हे.
बर, ह्या बकऱ्याचे पिलं आहे.
हां,
बर, ह्याची काय विक्री वाल्यावर?
हे जी विक्री आता 70ला मागते ती, 70ला मागते.
70ला मागतात. बर,
आम्ही 90 यावं होतं म्हणतो या.
अच्छा.
हां,
किती वजनाला वगैरे कसं आहे माहिती आहे काय?
हे वजनाला कमीत कमी 60-65 किलो भरल, पर वजनावर त्याची किंमत नाही, नुसत्या देखण्यापणाला किंमत आहे त्याची.
भरल नाही. हा हा, देखण्यापणाला आहे, दिसायला चांगलं पाहिजे.
हां, आपल्या 288 आमदार आहेत, त्याच्यात देवेंद्र फडणवीसाला कसं ओळखतो आपण, एक नंबर चला तो,
हा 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 हा, तसं याचं काम आहे.
ह्याचं काम तसं आहे.
बर, ह्याच्यासाठी काय खुराक वेगळा असतो का?
हा, खुराक असतंय मका, मकाचा भरडा, खपरी पेंड ही चालू आहे.
हा, बर, चालू आहे. बर, काय मग किंमत काय सांगताय फायनल याचं?
त्याचं फायनल आपल्याला 2ला मागितलं तरी द्यायचं नाही.
द्यायचं नाही.
नाही.
बर बर. तरी काय अपेक्षा काय असतील मग?
अपेक्षा काय नाही, आपल्याला याची पिलं विकायची आहेत, पिलं विकायची आहेत.
पिलं विकायचं. अच्छा, म्हणजे अशी क्वालिटी पिलं.
मग असा ही बकरा बघून पिलं मागते ती आपली, आणि मग विकलेत मी गोरडवाडीत विकले ती, आरेवाडीत विकले ती.
बर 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 बर. असा खांडवा आहे का घरी अजून मोठा?
खांडवा 40 मेंढ्या आहेत त्या.
40 मिनिट आहेत,
हा, शेळ्या बी आपण 50-40 हजारांनी विकलेले.
विकलेले आहेत.
होय.
मामा कुठलं गाव?
तनाळी, तालुका पंढरपूर.
कनाळीचं आहे. बर बर. काय काय आणलं होतं आज?
काय नाही, एकच बकरा आणलं एवढं.
एकच बकरा आणलं होतं.
हां हां, ही माडग्याळ जातीच बकरा आहे.
कुठल्या जातीचं बोकड आहे? बकरं.
हां, माडग्याळ जातीचं.
बर. काय सांगाल, वय वगैरे किती आहे, वजन काय?
वय ह्याचा 11वा महिना पूर्ण झाला आहे, 12वा.
11वा महिना.
हां, अजून आदत आहे.
लय उंचीला वाटले की मी.
मोकळंच असतंय सगळ्या ह्याच्यातनं.
बर बर. काय खांडव्यात असतंय का आपलं एकच?
खांडव्यात नाही, खांडव्यात असतंय आपण थोडं खांडवा असा बारीकसा, आणि रात्रभर असं इकडं तिकडं गोरा गोट्यातनं मोकळंच असतंय असं.
बारीकसा मोकळंच असतंय. बर. फक्त 11 महिन्याचं आहे.
11 महिन्याचा आहे.
वजनाला वगैरे कसं काय?
वजनाला ह्याचं 75 किलो वजन आहे.
75 किलो आहे.
होय, मोजलंय आम्ही.
बर बर बर. मग सध्या काय पैदाशीला वापरताय?
अजून तर काय नाही, म्हणजे आदत असल्यामुळे अजून काही केलेलं नाही ह्याला.
अजून काय ट्रायल घेतला नाही.
हां हां हां,
बर बर. काय सांगताय मग किंमत?
ह्याची 1 लाख रुपये सांगितली किंमत.
1 लाख रुपये.
हां,
बर. काय मागणी व्हायला लागल्या?
मागते ती 51-52ला मागते ते.
51-52 पर्यंत व्हायला.
हां,
बर. मग कुठेतरी सुवर्ण मध्ये साधून कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
इच्छा आहे की द्यायची. तुमच्या माध्यमातून आलं तर संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण अवश्य देऊन टाकू.
<laughs> बर बर. दादा काय सांगाल या यात्रेबद्दल?
आम्ही लकड्यावाडीच आहे.
लकडेवाडीचा आहे.
हां, आमचं नाव लक्ष्मण माळी.
काय काय आणला होता मग आज? काय काय आणला होता विक्रीला?
माझं आमचं बकरा आहे आमचं.
बकरा आहे.
हां, किंमत मी 55 सांगतोय.
काय सांगता किंमत? 55.
हां, जात माडग्याळचं आहे.
कुठला आहे जात? माडग्याळ आहे.
हां, गाव पण माडग्याळचं.
बर. किती महिन्याचा आहे?
आता हे वर्षाचं आहे.
वर्षाचा आहे.
हां
बर बर. खांडवा आहे का घरी असं?
हां, आहे त्या 10 आहे त्या.
बर बर. यानंतर पुढे दादा तुमचं गाव?
आमचं गाव माडग्याळपाशी लकड्यावाडी.
लकडेवाडी आहे. बर. काय सांगताय बकऱ्याची किंमत?
हे जे सांगतोय 55,000.
55,000. किती महिन्याचा आहे?
हे एक 2 वर्षाचं आहे.
2 वर्षाचा आहे.
होय.
बर. तुम्ही?
आम्ही लकडेवाडी.
लकडेवाडीचं आहे.
हा, किंमत सांगतोय 40,000.
किंमत? 40,000 किंमत.
हां, मग ही 10 महिन्याचं आहे.
किती महिन्याचा आहे? 10 महिन्याचा आहे.
हां, दाताला दात लावलं नाही अजून, नाही अजून लावलं.
मग काय दाताला कसं आहे? दात लावला नाही अजून. बर बर.
मग यांना मागते ते 25ला 20ला.
20ला मागायला.
हां, मग माडग्याळ.
कमी मागायला तिथं कमी.
माडगावपेक्षा इथं कमी आहे.
हां.
मामा किंमत काय सांगताय? विकायला आणलाय ना?
किंमत 55,000 सांग.
55,000. काय कमी जास्त करून द्यायला आहे का कसं काय? का फिक्स 55,000 होणार?
नाही, कमी जास्त होणार की.
हे माडगाळीच आहे. बर बर. किती आहे वर्षाला? किती वर्ष झालेला?
5-7 महिने.
5-7 महिन्याचा आहे. बर. काय यासाठी वेगळा खुराक काय असतो का माडग्याला?
ही माझी माडग्याळ जातीचा बकरा बरं आहे, पण ह्याच्या किमती आता काय झालं, आम्ही आटपाडी येऊन सुद्धा काय माडग्यापेक्षा कमी मागाले.
बकरा. बर बर
मी आपलं येऊ ना असं झालं आटपाडी
बर. म्हणजे ज्या नावानं बाजार इथला भरतो तिथं तुम्ही माडग्यावरून इथं आलाय.
हे आलोय, तरी पण कसं झालं, हे माल आमचा प्युअर असून सुद्धा तर मागणी कमी व्हायलेली आहे इथं.
बर बर. काय म्हणजे आवक जास्त आहे का कसं काय?
असं आवाज आहे पण म्हणजे दर कमी आले बकऱ्यांचं असं झालं.
हां, होय काय?
हां
बर. काय म्हणजे महापुराचा वगैरे फटका बसलाय का?
हां हां, मस्त आहे, असं झालंय.
महापुराचा फटका बसलाय. बर. काय यासाठी खुराक काय वेगळा आहे का?
हे जे खुराक.
म्हणजे जी तोंड ना तो चांगली बारीक पाताळ कलर हेच फरक असतो याचा.
फरक आहे.
हां, हे जे 70,000 सांगतोय.
काय सांगताय किंमत? 70,000.
हां, ही मागते तीच 50.
किती वाले मागणी? 50 पर्यंत आहे.
हां, 50 पर्यंत आलंय.
मामा काय म्हणता किंमत?
किंमत याची 60,000 सांगतोय.
60,000.
हां
बर, तुम्ही मग माडगावच का?
हां, मी मंगळवेढा तालुक्यातला, पडोळकरवाडी माझं गाव.
पडवळकरवाडीचं गेरडी.
हां हां,
50,000 सांगायलाय.
50 सांगतोय, 35 40 35 40 मागते ते.
मागतात. हा,
40 45 पत्र आल्यावर आम्ही देवा असं म्हणणार.
बर बर. अच्छा दादा, किंमत काय सांगताय?
1.25 लाख सांगतो.
1.25 लाख. बर, जरा फिरवा बरं असं. काय बट्टा दोष बिष काय आहे का?
काय नाही, बटा बटा चांगलं आहे.
काय नाही. पैदाशीला चांगला आहे.
होय होय.
बर, किती महिन्याचा आहे?
2 वर्षाचा चौसा आहे, 4 जात.
2 वर्षाचा आहे. चौसा आहे.
हां.
ओके. बारक्या कुठं आलास?
माडग्यावर ना.
माडगाववरून आलास. काय काय आणला होतास विक्रीला?
हां, दोन तीन कुकरी, एक बकरं.
बर, एक बकरा आहे. काय किंमत सांगाल बकऱ्याची?
हे सांगतो 70,000.
70,000. किती महिन्याचा आहे?
हे एक 5-6 महिने नाही.
5-6 महिन्याचा आहे. बर, दादाला कसं आहे?
दात लावला ना नाही.
आता लावलाय. बर बर. काय कमी जास्त होईल का?
होती.
होतंय. बर, बाकी काय दोष बिष काय नाही, एकदम ओरिजिनल.
नाही नाही. हां.
मामा कुठलं गाव?
बागलवाडी गाव, सांगोल तालुका.
बागलवाडे, सांगोला तालुका.
हा, बकरा आणला एक, एक इकला बारका होता, एक इकला, एक राहिला येऊ.
काय काय आणला होता विक्रीला आज? बर बर बर. कुठल्या जातीचा बकरा यो?
ते माडग्याळ जातीचा.
माडग्याळ.
हा,
बर, किती वर्षाचा आहे काय?
यो आता चौसा आहे.
चौसा आहे.
हा, वजनाला असेल की तरी एक 80 85 किलो असं वरच.
वजनाला वगैरे कसं काय? सध्या याचं काम काय, पैदास का कसं काय?
हे ब्रिडिंगसाठीच, पैदासाठी.
प्युअर पैदासाठी वापरतो.
हा, प्युअर पैदासाठी.
बर, याचा रिझल्ट कसा आहे काय आतापर्यंत?
रिझल्ट एक नंबर आहे, चांगला आहे.
बर, याची पिल्ली वगैरे किती कशी विक्रीला गेलीत काय?
पिल्ले म्हणजे आपले आता आता पैदाशी झाले आपल्यापाशी.
बर बर.
हा, बारकी बारकी पिल्ले, एक 4-5 पिल्ले घरी आहे ते आता येले त्या मेंढ्या.
बर बर. बाकी याचं काय लसीकरण वगैरे काय झालं का?
लसीकरण झालं की आपलं याचं.
बर, त्याला काय खुराक काय देता याला खायला?
हा, खुराक याला खपरी पेंड आणि मका असते.
मका असतंय.
हा,
बर, बाकी काय आजारपणा वगैरे काय आहे का याला?
आजारपणा काही सुद्धा नाही, एकदम क्लिअर खट आहे.
क्लिअर कट आहे.
हा,
बर बर. अच्छा, काय कमी जास्त होईल का? किती होईल शेवट?
आम्ही शेवट सांगतोय 60,000 रुपये.
60,000. हा
हा, कमी जादा होईल काय तर.
होईल.
हा.
आम्ही मानेवाडी.
कसा असतो इथला बाजार?
बाजार एक नंबर असतो वर्षाला.
बर, भाव योग्य भेटतो का?
भाव योग्य आहे. होय,
कमिटीनं सुधारणा सुविधा चांगल्या दिल्यात का?
भरपूर दिले.
बर
सुधारणा ही व्यवस्थित आहे, सगळं जतले तिथं आहे.
बर बर.
होय.
काय काय आणलं होतं आज?
हे 3 कोकरण एक बकरा,
बर बर. काय किंमत सांगता याचं?
त्याची 35,000 रुपये सांगतो.
किती महिन्याचा आहे?
शो दुसरा बकरा.
दुसरा आहे.
हा, माडग्याळ, प्युअर माडग्याळ.
कुठला आहे व्हरायटी? प्युअर माडग्याळ आहे. बर बर.
होय, वजनाला एक नंबर, सगळं पोषक सगळं.
वजनाला वगैरे कसं आहे? बर बर बर. काय कमी जास्त होईल का थोडंफार?
काय आल्यावर गिराईक बघूया की कमी जादा.
कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे.
होय, कमी जादा.
घरी अजून खांडवा आहे का कसं काय?
खंडवा आहे की.
हाय.
होय.
तर शेतकरी बंधूंनो, आपण आटपाडीच्या कार्तिक पौर्णिमेमधील संपूर्ण बाजाराचा अपडेट घेतलेला आहे. बाजारभाव कसे आहेत, क्वालिटी कशी आहे, कोणता पशु कोणत्या पद्धतीचा या ठिकाणी आलेला आहे, हे सगळी माहिती आज आपण जाणून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीचे महाराष्ट्रातील प्रत्येक पशु बाजारचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यामुळं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला भेटूयात पुढच्या अपडेटसाठी, तोपर्यंत पाहत राहा संचित टीव्ही न्यूज. धन्यवाद.